पंढरपूर गटविकास अधिकारी सुशील सासरे ग्रामसेवक यांनी दिव्यांग बांधवांचा अपमान केल्याबद्दल श्री दत्तात्रय महादेव चौगुले, राहणार ईश्वर वॉटर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथील रहिवासी असून प्रहार अपंग क्रांती जिल्हाध्यक्ष या पदावर कार्यरत असून दिनांक बारा दोन दोन हजार पंचवीस गटविकास अधिकारी यांना पत्राद्वारे मला सर्व ग्रामसेवक यांच्यासोबत दिव्यांगांचा पाच टक्के निधी खर्च संदर्भात चर्चा करण्यासाठी शेतकी भवन पंढरपूर येथे दुपारी एक वाजता या मीटिंग दरम्यान माझ्या मोजक्या दिव्यांग पदाधिकाऱ्यांसह मीटिंगला पोहोचलो असता मीटिंगमध्ये दिव्यांग पाच टक्के वाटप निधीमध्ये असल्याचे माझ्या निदर्शनास आल्याने मी गट विकास अधिकारी यांना तालुक्यातील माझ्या प्रश्नाचे निराकरण सांगितले. ग्रामसेवक संघटनेचा जिल्हाध्यक्ष शरद भुजबळ भोसे ग्रामसेवक हेही त्या ठिकाणी उपस्थित होते. सदर प्रश्नाचे उत्तर त्यांना श्री भुजबळ यांनी सर्व ग्रामसेवकाबरोबर घेऊन अपंग संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या अवाच्य भाषा वापरून अपमान केला. तसेच ग्रामसेवक सतीश चव्हाण करकंब याने इथून पुढे लंगड्या पांगड्यांची कामे करायची नाही, अपंग लय माजलेले आहेत अशा प्रकारे वक्तव्य करून अपंगांना सार्वजनिक ठिकाणी अपमानित केले. तरी गट विकास अधिकारी सुशील सासरे, ग्रामसेवक शरद भुजबळ, सतीश चव्हाण, कृष्णा नवले यांच्यावर दिव्यांग कायदा दोन हजार सोळा कलम ब्याण्णव प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात यावा. जर गुन्हा दाखल झाला नाही तर संघटनेच्या वतीने जिल्ह्यामध्ये तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल.
नमस्कार, मी संजय जगताप, प्रहार अपंग क्रांती आंदोलन सो सोलापूर जिल्ह्याचा जिल्हा सचिव म्हणून या ठिकाणी काम बघतोय. आज अ, पंढरपूर शहर पोलीस स्टेशनला येण्याचं प्रमुख कारण असं होतं, गेल्या तेरा दोन दोन हजार पंचवीस रोजी बी डी ओ साहेबांनी या ठिकाणी अपंगाच्या पाच टक्केच्या निधीच्या संदर्भामध्ये आम्हाला बी डी ओ ऑफिसच्या शेतकरी विभागामध्ये बोलवलं होतं. त्यावेळेस सर्व ग्रामसेवक पण ता- तालुक्याचे होते. पाच टक्के निधीच्या वाटपामध्ये तफावत असल्याचं आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही बी डी ओ साहेबांना या ठिकाणी याचा प्रश्न विचारला, बाबा ही मोठ्या ग्रामपंचायतीचा निधी कमी आणि बा छोट्या ग्रामपंचायतीचा जास्त आहे. याच्यानंतर ग्रामसेवक संघटनेचे जिल्हाध्यक्ष आदरणीय भुजबळ साहेब यांनी मध्येच उठले आणि म्हणाले की तुम्ही तुम्ही का आमचे मालकं नाहीत, लंगड्या पांगड्या इथं एका आम- आम्हाला विचारायचं ना हा प्रश्न, असं सार सा- सार्वजनिक ठिकाणी बोलून अपंगाचा अपमान केला होता. आणि त्या अपमानाच्या ह्याच्यासाठी आम्ही न्याय मागण्यासाठी म्हणून पंढरपूर पोलीस स्टेशन असेल, सोलापूर कलेक्टर ऑफिस असेल, या ठिकाणी आम्ही निवेदन दिलं होतं की सार्वजनिक ठिकाणी अ, अपंगाचा अपमान केल्यानंतर या ठिकाणी कायदा दोन हजार सोळाचा कलम ब्याण्णव अंतर्गत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. म्हणून आम्ही या ठिकाणी न- म- पोलीस स्टेशनला एक ब- अर्ज दिला होता किंवा अ, निवेदन दिलं होतं. त्या निवेदना अनुषंगानं आम्ही आज D Y S P S P घोडके साहेब यांना या संदर्भामध्ये विचारण्यासाठी आलो असता घोडके साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की सार्वजनिक ठिकाणी जर झाले असेल तर तो आपण गुन्हा दाखल केला असता, परंतु ही शासकीय मीटिंग चालू होती आणि त्या मीटिंगच्या अनुषंगाने वरिष्ठ अधिकारी म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या चौकशीनंतरच हा गुन्हा त्यांनी आम्हाला पत्र द्यावं लागेल की बाबा अशा पद्धतीचा गुन्हा दाखल, चौकशी करून गुन्हा दाखल केला पाहिजे. अशा पद्धतीत त्यांनी आम्हाला सविस्तर माहिती सांगितली. आम्ही आज घोडके साहेबांचा आभार मानणार आहे की अतिशय चांगल्या पद्धतीने आम्हाला या ठिकाणी समजून सांगितलं. गेले आठ दिवस झाल्या कुठल्याही प्रकारचा तपास झालेला दिसला नाही, म्हणून हा जाब विचारण्यासाठी आम्ही घोडके साहेबांना भेटलो. घोडके साहेबांनी आम्हाला सविस्तर त्याच्या त्याबद्दल माहिती दिली. आम्ही यानंतर आम्ही सी ओ साहेब असतील, सोलापूर जिल्हा परिषद किंवा कलेक्टर साहेब असतील यांच्याशी भेट घेऊन आम्ही या सदर प्रकरणावर सविस्तर चर्चा करणार आहे. आणि जर समाधानकारक उत्तरं नाही मिळाली किंवा कायदेशीर कारवाई नाही झाली तर आम्ही या ठिकाणी शिवोच्या खुर्चीला घेराव घातल्याशिवाय गप्प बसणार नाही. आणि अपंगावरचा झालेला जो अन्याय आहे तो अन्याय भविष्यकाळामध्ये कुठला ग्रामसेवक असेल, कुठला बी डी ओ असतील, शासकीय अधिकारून अधिकाऱ्याकडून जर एखादा अन्याय अपमानास्पद वागणूक दिली जाईल तर याच्यावर आम्ही या ठिकाणी गप्प बसणार नाही. आम्ही जिल्हाभर जिल्हाभर या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं आंदोलन करेन अशा प्रकारचे या ठिकाणी निवेदन करतो. जय हिंद, जय भारत.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.